नमस्कार. अवैध वाळू उपसा करणारे चार इंजिन आणि चार बोटी उस्माननगर पोलिसांनी जप्त केल्या. उस्माननगर पोलिसांनी मौजे कामळज येथे गोदावरी नदीच्या पात्रातून चार फायबर बोट 60 लाख रुपये किमतीच्या आणि चार छोटे इंजिन 40 लाख रुपयांचे असा 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक संजय मुंडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी मौजे कामळज, तालुका लोहा येथून वाहणाऱ्या गोदावरी नदीकाठी कामळज, येळी आणि शंखतीर्थ या परिसरातून इंजिनच्या साहाय्याने रेती उपसा करून बोटीच्या साहाय्याने ती साठवण केली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर उस्माननगर, कुंटूर, मुदखेड येथील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार तसेच महसूल अधिकारी व कर्मचारी यांनी त्या ठिकाणी छापा टाकला. त्या ठिकाणी नदीपात्रात इंजिन लावून रेती उपसा होत होता आणि तो बोटीमध्ये भरून काठावर साठवण केला जात होता. असे चार इंजिन आणि चार मोठ्या बोटी एकूण 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी या ठिकाणी जप्त केला आहे. या प्रकरणी शंकर प्रकाश, संतोष ज्ञानेश्वर भरकडे, दोघे राहणार कौलगाव, संजय शेषराव जाधव राहणार चिंचोली, भगवान पंडित भोग राहणार मारतळा, तालुका लोहा या चार जणांविरुद्ध BNS कायदा आणि खाण खजिन अधिनियमप्रमाणे गुन्हा क्रमांक 327/2025 दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही उस्माननगर सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय नलपत्रेवार, पोलीस उपनिरीक्षक गजानन गाडेकर, हंबर्डे, गंगाधर चिंचोरे, प्रकाश पत्तेवाड, माधव पवार जुन्ने आणि राठोड यांनी केली आहे.